Chhatrapati Shivaji Maharaj हे नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? एक महान योद्धा, बरोबर? पण त्यांची खरी ओळख फक्त एवढीच नाहीये. ते होते एका कल्पनेतून एक संपूर्ण स्वराज्य उभं करणारे द्रष्टे राज्यकर्ते. त्यांनी फक्त लढाया नाही जिंकल्या, तर एक मजबूत रयतेचं राज्य घडवलं. ते मग आपण हाच सगळा प्रवास उलगडून बघणार आहोत. त्यांच्या स्वराज्याच्या कल्पनेपासून ते त्यांच्या आजच्या गुंतागुंतीच्या वारसापर्यंत प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर आपण नजर टाकूया.
तर सगळ्यात आधी त्या एका कल्पनेबद्दल बोलूया जिने इतिहासाला कलाटणी दिली. ती कल्पना होती स्वराज्याची.
हे वाक्य बघा. असं म्हणतात की हे शब्द आहेत तरुण शिवाजी महाराजांच्या एका पत्रातले. यातच त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या ध्येयाचं सार दिसतं. अर्थात काही इतिहासकारांना या पत्राच्या खरेपणाबद्दल शंका आहे, पण महाराजांच्या संपूर्ण कार्यातून हीच भावना आपल्याला कायम दिसते. पण मग हे स्वराज्य म्हणजे नेमकं काय होतं? आणि इथेच खरी गंमत आहे, कारण इतिहासकार या एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ लावतात. काही जण म्हणतात की ते होतं हिंदूंचे स्वराज्य, तर काहींच्या मते परकीय सत्तेपासून भारताची मुक्ती. आणि तिसरा एक विचार असा आहे की ते होतं इथल्या भूमिपुत्रांचे राज्य. पण हे स्वप्न एकट्या महाराजांचं नव्हतं, नाही. याची बीजं रोवली गेली होती त्यांच्या आई जिजाबाईंकडून. जिजाबाई स्वतः एक कुशल प्रशासक आणि योद्धा होत्या. त्यांनीच लहानपणी छत्रपती शिवाजी महाराजांना राजकारण आणि युद्धनीतीचे धडे दिले होते.
ठीक आहे, स्वप्न तर पाहिलं, पण ते प्रत्यक्षात कसं आणणार? समोर तर मुघल आणि आदिलशाहीसारख्या मोठमोठ्या सत्ता उभ्या होत्या. चला पाहूया महाराजांनी या बलाढ्य सत्तांना तोंड कसं दिलं.
ही लढाई खरं तर डेव्हिड विरुद्ध गोलियातसारखी होती. मग उत्तर काय, ते या तक्त्यात अगदी स्पष्ट दिसते. एकीकडे मोठं हत्तीसारखं संथ सैन्य, तर दुसरीकडे महाराजांच्या लहान पण चित्त्यासारख्या चपळ तुकड्या. त्यांनी समोरासमोरच्या लढाईऐवजी वापर केला तो गनिमी काव्याचा. म्हणजे काय, तर वेगाचा, सह्याद्रीच्या भूभागाचा आणि अचानक हल्ला करून शत्रूला गोंधळात पाडण्याच्या तंत्राचा.
आणि ह्या युद्धनीतीचा, या गनिमी काव्याचा सगळ्यात उत्तम उदाहरण कुठलं असेल तर ते म्हणजे प्रतापगडाची लढाई. समोर होता आदिलशाहीचा बलाढ्य सरदार अफजल खान.
इथे महाराजांनी फक्त शक्ती नाही, तर बुद्धी वापरली. बघा, ही योजना कशी आखली गेली होती. पहिला टप्पा, खानाला त्याच्या मोठ्या सैन्यापासून वेगळं करून जावळीच्या जंगलात बोलावणं. दुसरा टप्पा, भेटीत खानाने दगाफटका केला, पण महाराज तयार होते. तिसरा टप्पा, महाराजांनी वाघ नख्यांनी खानावर हल्ला केला. आणि चौथा टप्पा, इशारा मिळताच लपलेल्या मराठा सैन्याने खानाच्या सैन्यावर हल्ला चढवला. एका प्रचंड सैन्याचा पराभव एका अचूक योजनेने झाला.
आणि या विजयाचा परिणाम तो या एका आकड्यात दडलाय, चार हजार. हो, तब्बल चार हजार घोडे मराठ्यांनी जिंकले. विचार करा, एकाच लढाईत शत्रूच्या घोडदळाचं कंबरडं मोडलं.
बरं, लढाया जिंकल्या, पण फक्त लढायां जिंकून राज्य उभं राहतं का? नाही. त्यासाठी लागतं एक भक्कम प्रशासन, एक चांगली राज्यव्यवस्था.
आणि इथेच महाराजांची दूरदृष्टी दिसते. त्यांनी बनवलं अष्टप्रधान मंडळ. म्हणजे विचार करा, आजच्या काळातल्या कॅबिनेटसारखं. राज्यकारभाराची आठ वेगळ्या खात्यांमध्ये विभागणी. प्रधानमंत्री, अर्थमंत्री, सरसेनापती, प्रत्येक कामासाठी एक प्रमुख मंत्री. यामुळे राज्यकारभार अतिशय सुरळीत आणि न्यायाने चालत होता.
पण त्यांचं खरं लक्ष होतं ते सामान्य रयतेकडे, शेतकऱ्यांकडे. त्यांनी ज्या जमीन सुधारणा केल्या ना, त्या खरंच क्रांतिकारी होत्या. विचार करा, जो शेतकरी वर्षानुवर्ष दुसऱ्याच्या जमिनीवर राबायचा, त्याला त्या जमिनीचा मालक बनवलं. कराचं ओझं कमी केलं. यामुळेच रयत महाराजांना आपला राजा मानू लागली.
महाराजांनी एक स्वराज्य तर उभं केलं, पण त्यांच्या जाण्यानंतर काय झालं? राज्याला अंतर्गत कलहांना तोंड द्यावं लागलं आणि त्यांचा जो वारसा आहे तो आजही एका मोठ्या चर्चेचा विषय आहे. महाराजांचं निधन झालं आणि लगेचच रायगडावर राजकारणाचं वादळ घोंघावू लागलं. एका गटाने कट रचला, धाकट्या दहा वर्षांच्या राजारामांना गादीवर बसवलं. पण थोरले पुत्र संभाजी महाराज काही गप्प बसले नाहीत. त्यांनी सैन्याचा पाठिंबा मिळवला आणि काही महिन्यातच रायगडावर ताबा मिळवला आणि ज्यांनी कट केला होता त्यांना कठोर शिक्षा झाली. तो काळ खूप नाट्यमय घडामोडींचा होता.
आणि हीच गोष्ट आपल्याला आज आजच्या काळात घेऊन येते. आज छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख, त्यांचा इतिहास यावर खूप चर्चा होते.
आणि या चर्चेतून साधारणपणे दोन मुख्य विचारप्रवाह समोर येतात. एका बाजूला असं मानलं जातं की महाराज हिंदू राष्ट्राचे शिल्पकार होते, ज्यांनी मुस्लिम सत्तेला विरोध करून हिंदू धर्माचं रक्षण केलं. तर दुसऱ्या बाजूला काही इतिहासकार असं सांगतात की ते एक व्यवहारवादी राज्यनिर्माते होते, ज्यांचे संघर्ष धर्मासाठी नव्हते, तर ते सत्ता आणि स्वातंत्र्यासाठी होते. याचं उदाहरण म्हणून ते सांगतात की महाराजांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैनिक होते आणि त्यांनी गरजेनुसार मुस्लिम शासकांशी युतीही केली होती.
तर मग शेवटी विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक महान योद्धे होते, एक कुशल प्रशासक होते, यात काहीच शंका नाही. पण त्यांची खरी ओळख कोणती? जी त्यांच्या काळात होती ती, की जी आपण म्हणजे नंतरच्या पिढ्यांनी त्यांना दिली आहे ती? कदाचित त्यांची गोष्ट त्यांच्या भूतकाळापेक्षाही जास्त आपल्या वर्तमानाचा आरसा आहे.